जॉर्ज क्लूनीची मित्रता, चौदा मित्रांसाठी चौदा कोटींचं गिफ्ट, जाणू का? हॉलीवुडचा प्रसिद्ध अभिनेता जॉर्ज क्लूनी याने आपल्या चौदा जिवलग मित्रांना आठ ते आठ कोटींचं गिफ्ट दिलं होतं. दोन हजार तेरा साली जेव्हा त्याने आपल्या मित्रांचा ऋण फेडण्याचा निर्णय घेतला, तेव्हा त्याने टुमी ब्रँडचे चौदा सूटकेसेस खरेदी केले आणि प्रत्येक सूटकेसमध्ये आठ पूर्णांक पाच कोटी रुपये ठेवले. त्याने आपल्या मित्रांसाठी एक डिनर पार्टीचं आयोजन केलं आणि त्याच पार्टीत हे सरप्राईज दिलं. इतकंच नाही तर या गिफ्टवर लागणारे सर्व टॅक्सेस देखील क्लूनीने स्वतः भरले, जेणेकरून प्रत्येक मित्राला संपूर्ण एक मिलियन डॉलर मिळावे. मासिकाला दिलेल्या एका मुलाखतीत जॉर्ज क्लूनी म्हणाला होता, 'मी एक नकाशा उचलला आणि त्या सर्व ठिकाणांकडे बोट दाखवलं जिथे मी त्यांच्यामुळे जाऊ शकलो आणि त्या सर्व गोष्टी पाहिल्या ज्या मी पाहिल्या. मी विचार केला, अशा लोकांचे उपकार कसे फेडता येतील? मग मी ठरवलं का नाही त्यांना एक मिलियन डॉलर द्यावे." क्लूनीच्या त्या चौदा मित्रांपैकी एक रंडी गेरबर याने दोन हजार सतरामध्ये या प्रसंगाची आठवण सांगितली होती. तो म्हणाला, यातूनच जॉर्ज क्लूनीचा खरा स्वभाव दिसून येतो. मला माहिती आहे की आपण सर्वांनी कठीण काळ अनुभवला आहे, काहीजण अजूनही अनुभवत आहे. आता तुम्हाला तुमच्या मुलांच्या भविष्याची चिंता करण्याची गरज नाही, त्यांच्या शाळेची चिंता नाही, घराच्या हप्त्यांची चिंता नाही. जॉर्ज क्लूनी हा जगभरात प्रसिद्ध अभिनेता आहे. त्याने आपल्या व्यक्तिमत्वाने आणि अभिनय कौशल्याने कोट्यवधी लोकांना आपले चाहते बनवले आहे.